श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. आज आपण एक फारच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आपण बोलणार आहोत गरुड पुराणातील मृत व्यक्तीच्या आत्म्याबरोबर काय होते याबद्दल. Garud Puran हा एक असा ग्रंथ आहे जो मृत्यू आणि त्यानंतरच्या प्रक्रियेची माहिती देतो. या ग्रंथात मृत व्यक्तीच्या आत्म्याची स्थिती, त्यांच्या प्रवासाचे वर्णन आहे. चला या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया. गरुड पुराणाचा परिचय. Garud Puran हा पुराणांपैकी एक महत्त्वाचा पुराण आहे. विष्णू पुराणाचा एक भाग आहे. याचे लेखक महर्षी वेदव्यास आहेत. ह्या ग्रंथात विशेषतः मृत्यूच्या नंतरच्या आत्म्याच्या प्रवासाबद्दल माहिती दिलेली आहे. याला मृतकाच्या कर्मानुसार दिल्या जाणाऱ्या फळांची माहिती म्हणूनही ओळखले जाते. आत्म्याचा शरीर सोडण्याचा क्षण. गरुड पुराणात सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा आत्मा शरीर सोडतो. या क्षणाला महाप्रयाण म्हटले जाते. गरुड पुराणानुसार आत्मा शरीर सोडत असताना तो एक विशेष प्रकारच्या वेदनेतून जातो. हे दुःख त्याच्या पाप आणि पुण्यांच्या तुलनेत कमी किंवा अधिक असते. यमलोकाचा प्रवास. मृत्यूनंतर आत्म्याला यमदूत घ्यायला येतात. हे यमदूत आत्म्याला यमलोकाकडे घेऊन जातात. हा प्रवास साधारणतः बारा दिवसांचा असतो. ह्या प्रवासात आत्म्याला अनेक ठिकाणी थांबावे लागते आणि तेथे त्याच्या कर्मांची फळं भोगावी लागतात. यमराज समोर न्याय. जेव्हा आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा त्याला यमराज समोर उभे केले जाते. यमराज हे न्यायाधीश असतात. आत्म्याच्या आयुष्यात केलेल्या सर्व कर्मांची नोंद ठेवणारे चित्रगुप्त यमराजांना सर्व माहिती पुरवतात. स्वर्ग आणि नरक. यमराज आत्म्याच्या कर्मानुसार त्याला स्वर्ग किंवा नरकात पाठवतात. स्वर्ग म्हणजेच पुण्य केलेल्या आत्म्यांसाठी एक अद्भुत स्थान. येथे त्यांना विविध सुखांची अनुभूती होते. तर नरकात पाप केलेल्या आत्म्यांना शिक्षा दिली जाते. पुनर्जन्माचा चक्र. गरुड पुराणात पुनर्जन्माच्या चक्राचेही वर्णन आहे. आत्म्याच्या कर्मानुसार त्याला नवीन जन्म मिळतो. हा पुनर्जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मांवर अवलंबून असतो. तारणाचे मार्ग.
गरुड पुराणात सांगितले आहे की आत्म्याला या चक्रातून मुक्ती मिळवण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच गरुड पुराणातील विधी आणि नियमांचे पालन केल्यास आत्म्याला मोक्षप्राप्ती होऊ शकते. मित्रांनो, Garud Puran हा एक असा ग्रंथ आहे जो आपल्याला मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या प्रवासाची माहिती देतो. या ग्रंथातील माहिती आपल्या जीवनात योग्य दिशा देण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.